स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती बघा, आपल्या सर्वांना म्हणजे अगदी सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपल्याला पैसा हवाच. आपल्या सकाळ सकाळच्या जागण्यापासून तर रात्री झोपेपर्यंत इच अँड एव्हरी गोष्टीसाठी पैसे हे हवेच. पैसे म्हणजे कोण? माता लक्ष्मी. माता लक्ष्मी जर का आपल्या घरात असेल तर आपल्याला त्याच्यासाठी खूप कष्ट करावी लागतात. म्हणजे आपल्याला जर का माता लक्ष्मी हवी आहे आपल्या घरात तर आपल्याला कष्ट करावी लागतात. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पारंपरिक आपल्या ट्रेडिशनमध्ये खूप असे उपाय तोटके अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण आपण म्हणजे त्याला खूप हलक्यामध्ये घेतो आणि त्याचा विचार करत नाही आणि तुम्हाला असं वाटतं की अरे हे काय, याच्यावर थोडीच काही गोष्टी चालतात, याच्यावर थोडीच काही गोष्टी असतात. पण नाही, या गोष्टींनी सुद्धा गोष्टींचा फरक पडतो. आता बरेचसे जण मला कमेंटही करतात, मग मॅम मॅडम कामं सोडून द्यायची का, मग तर याच गोष्ट केल्याने जर का लक्ष्मी धन प्राप्ती होणार असेल तर मग ते आपोआपच येईल ना, मी ऑफिसला जायला कशाला मग एवढा कष्ट करू. तर असं नसतं. कर्म तुम्हाला करावीच लागतात. कर्म केल्याशिवाय लक्ष्मी कशी येणार तुमच्या घरी? फक्त त्या कर्मामध्ये चांगली भर पाडण्यासाठी, जसं तुम्ही समजा एका फर्स्ट लेवलला तुम्ही आहात तर तुम्हाला प्रमोशन मिळून तुम्ही सेकंड लेवलला कसे जाऊ शकाल, सेकंडपासून थर्ड लेवलला कसे जाऊ शकाल, तर त्यासाठी तुम्हाला हे उपाय करणं गरजेचं आहे. म्हणजे आता मला मला सांगायचं आहे, पंचवीस हजार रुपये तुम्हाला पगार आहे आणि तुम्ही तेवढ्यातच खुश राहणार आहे का वाण म्हणजे अगदी आयुष्यभर? तुम्हाला वाटत नाही का की तुमचं पगार वाढवावं, तुमची पंचवीसच्या ऐवजी तुम्हाला पन्नास हजार मिळावे, असं वाटत नाही का तुम्हाला? मग त्यासाठी आपल्या कामामध्ये आपल्या गोष्टींमध्ये भर पडावी त्यासाठी हे छोटे मोठे उपाय केले जातात आणि त्याचे फरक आपल्याला जाणवतात. आता बरेचसे जण सांगतात हे घरात ठेवा, ते घरात ठेवा, असं करा तसं करा, लक्ष्मी येईल. नाही, बरेचसे जणांचे हळदीचे उपाय मी बघितलेले आहे. हळदी, काळ्या हळदीचे, काळी हळद, इथे मी फोटो लावते बघा. काळी हळद जी आहे, जी तुमच्या घरात जर का असेल तर माता लक्ष्मी सूक्ष्म रूपात तुमच्या घरात राहते असं म्हटलं जातं. सूक्ष्म रूपात तुमच्या घरात राहते म्हणजे मग माता लक्ष्मी तुमच्या घरात राहते आणि तुम्ही करायचं काहीच नाही, मग काय करायचं? मग आता मी तुम्हाला सांगते करायचं काय. तुम्हाला जर का तुमच्या घरात काळी हळद असेल, सर्वात पहिले जर जर का घरात काळी हळद असेल तर तुमच्या घरात जिथे ते ठेवताना ते स्थान पवित्र असायला हवं. मग तुम्ही ते देवघरात ठेवा, इथे तिथे कुठेही ठेवून चालणार नाही. कारण जर का तुमच्या घरात नॉनव्हेज खात असतील, जर का तुमच्या घरात धूम्रपान, मद्यपान, मांसाहार होत असेल तर ते पवित्रतेचं भंग त्यामध्ये होईल आणि त्याचं जे प्रभाव आहे तो होणार नाही. कारण कुठल्या कुठल्याही देवा देवांना मांसाहार चालत नाही. ठीक आहे, हे आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ते देवघरात ठेवलं तर अतिउत्तम. आणि तुम्ही म्हणाल देवघरात मग त्याला कीड लागते, तर त्याच्यासाठी तुम्हाला त्यावर थोडंसं उपाय करावा लागेल, त्या त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. खराब व्हायला लागलं की त्याला विसर्जित करून परत तुम्हाला ठेवावं लागेल. परंतु ते नुसतं ठेवून चालतं का? बरेचसे व्हिडिओज मी बघितलेले आहेत ज्यामध्ये ठेवले की घरात काळी हळद ठेवा, तांदळात ठेवा, पिठात ठेवा, इथे ठेवा.
आणि तुमच्या घरात लक्ष्मी येईल. नाही, तुम्हाला मी सांगते, तुम्ही शोधून घ्या, ही गोष्ट शोधा, तुम्हाला लक्षात येईल की काळी हळद जर का तुमच्या घरात असेल तर सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगितलं, मद्यपान, धूम्रपान, मांसाहार या सगळ्या गोष्टी चालणार नाही, ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं गाजर, मुळा, सुरण ह्या ज्या गोष्टी असतात, ह्या ज्या ह्याचे स्टेम फ्रुट्स असतात, स्टेम व्हेजिटेबल्स जे असतात, ह्या तुम्हाला खायच्या नसतात. त्यामध्ये रताळं पण येतो, पण बेसिक ह्या आहेत, रताळं पण येतो, बटाटा पण येतो, पण तरीसुद्धा गाजर, मुळा आणि सुरण ह्या ज्या गोष्टी सांगितल्या जातात तर त्यामध्ये या तीन गोष्टी तुम्हाला खायच्याच नसतात, खायच्याच नसतात. कमीत कमी घरातल्या कर्ता पुरुष असू दे किंवा घरातली स्त्री असू दे, तिन्ही तरी कोणीतरी एकाने ते पाळायचं असतं, जे देवधर्माचं सगळं करतं. एकाने ते अख्खं पूर्ण घरात तर असायलाच हवं, पण नाही जमत तर कमीत कमी एकाने तर ते करायचं असतं कायमस्वरूपी, जर तुमच्या घरात ते असेल तर. आणि ठेवायचं असेल आणि तुम्हाला हे खायचंही असेल, आता बघा सुरण तर आपण खातच नाही, मुळा म्हणजे समजा जे कोणी जे कोणी लोक सुरण खातात तर त्यांच्यासाठी ठीक आहे, पण तुम्हाला त्या वस त्या गोष्टी थोड्याशा टाळाव्या लागतील, म्हणजे बंदच कराव्या लागतील. करायचं काय, नुसतं डब्यात, तांदळाच्या डब्यात ठेवलं तर चालेल का? नाही. नुसतं पिठात ठेवलं तर चालेल का? नाही. देवघरात ठेवलं तर चालेल का? नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट करायची, काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते, पण मला माहिती आहे तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत आहेत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. म्हणजे सबस्क्राईब केलं की पुढचे जे व्हिडिओज आहेत, नवीन जे व्हिडिओज आहेत, माहितीपूर्वकचे जे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मिळत राहतील आणि त्याचबरोबर तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा चांगली माहिती मिळेल. तर चला मी तुम्हाला सांगते आता की काय आहे नक्की. आणि सर्वात महत्त्वाचं, कमेंटमध्ये मला तुमचे छान छान कमेंट्स करा, तुमच्या तुम्हाला काय आवडतं, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या इच्छा काय आहे, आकांक्षा काय आहे, तुम्हाला कसं वाटतं, तुम्ही कोणते उपाय केलेले आहेत, तुम्हाला काय म्हणजे गोष्टी आहेत ह्या याबद्दल तुम्ही मला सांगू शकता. तर चला आपण उपायाकडे वळूया की नक्की आपल्या घरात जर का काळी हळद असेल तर नक्की आपल्याला काय करायचं आहे. तर आपल्या घरात जर काळी हळद असेल तर महिन्यात दोन अष्टमी येतात, एक दुर्गाष्टमी असते आणि एक कालाष्टमी असते. ठीक आहे, एक कृष्ण पक्षातली असते, एक शुक्ल पक्षातली असते, म्हणजे एक अमावस्येच्या आधी एक अमावस्येच्या नंतर अशी एक असते. हां, म्हणजे एक पौर्णिमेच्या नंतर एक अमावस्येच्या नंतर, अशा दोन अष्टमी येतात. कृष्ण कृष्ण पक्षातली एक, शुक्ल पक्षातली एक, एक दुर्गाष्टमी एक कालाष्टमी, अशा दोन अष्टमी. दोन्ही अष्टमीच्या वेळेस, अष्टमी हा महालक्ष्मीचा वार आहे, अष्टमी हे महालक्ष्मी पू ला पूजन कर केलं जातं ह्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी. तर अष्टमीच्या दिवशी तुम्हाला ह्या काळी हळद हळदीचं पूजन करायचं. कसं करायचं, काळी हळद घ्यायची, तिला विड्याच्या पानावर ठेवायचंय, तिचं अगदी लक्ष्मी रूपाने पूजन करायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, तिला एखादा अलंकार व्यवस्थित, म्हणजे तुमच्या घरात जर का लक्ष्मीची मूर्ती असेल तर लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आणि त्याच्यासमोर ती काळी हळद ठेवायची आणि लक्ष्मीला पूजायचं पूजायचं तुम्हाला. म्हणजे ती लक्ष्मीची मूर्ती ठेवा एक दोन विड्याच्या पानाच्या जोडावर, त्यावर लक्ष्मीचा अभिषेक करा.
तिच्यासमोर काळी हळद ठेवा, तिला काहीतरी दूध, साखरेचा नैवेद्य दाखवा, खिरीचा नैवेद्य दाखवा, व्यवस्थित तिची आरती करा, तिचं गुणगान करा, श्रीसुक्त पठण करा, कमलात्मक मंत्राचं पठण करा, ओम श्रीम नमः, श्रीम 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 जे मंत्र आहे, ओम महालक्ष्मी देव्य नमः, असे कुठलेही मंत्रांचं तुम्ही एकशे आठ वेळा जप करू शकता, श्रीसुक्ताचं पठण करू शकता, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणू शक शकता, तुम्हाला जे आवडेल ते, महालक्ष्मी अष्टक अष्टक म्हणू शकता. तर तुम्हाला त्या गोष्टींचं पठण करायचं आहे. अष्टमीला ही गोष्ट झालीच पाहिजे, अष्टमीला हे झालंच पाहिजे. त्याचबरोबर शुक्रवारी सुद्धा जर का मला दर शुक्रवारी जमलं, म्हणजे बघा ॲक्च्युली शुक्रवारी सुद्धा करावं लागतं, पण आपल्याला दर शुक्रवारी जमेल नाही जमणार, म्हणून अष्टमी हे महत्त्वाचंच आहे, म्हणजे अष्टमीला ते झालंच पाहिजे. ठीक आहे. आणि त्याच त्याच त्याबरोबर तुम्ही जर का दर शुक्रवारी सुद्धा ते केलं तर अतिउत्तम, जास्ती ते प्रभावी होणार. त्यामुळे आता तुम्ही म्हणाल ठेवून ठेवून त्याला कीड लागते तर काय करायचं, नंतर त्याचं विसर्जन करायचं. विसर्जन केल्यावर परत दुसरी काळी हळद आणायची, ती देवासमोर ठेवायची, तिचं पूजन करायचं आणि त्यापासून परत त्या प्रोसेस चालू करायच्या. याच्याने काय होणार, तुमच्या घरात लक्ष्मीची वाढ होणार. सूक्ष्म रूपा रूपात तुमची जी लक्ष्मी घरात विराजमान आहे तिचा जर का तुम्ही मान सन्मानच केला नाही, तिचा जर का तुम्ही आदरच केला नाही तर ती लक्ष्मी नाराज होणार आणि तुमच्या तुम्हाला कुठल्याच प्रकारची ऑपॉर्च्युनिटीज ती देणार नाही, कुठल्याच प्रकारची ती तुम्हाला चांगले जे पुढच्या गोष्टी आहेत ते दाखवणार नाही. कारण जर का आपल्या घरात कोणी पाहुणा आला आणि आपण त्याचा सत्कारच केला नाही, आपण त्याला काही विचारलंच नाही, त्याला चहापाणीच केला नाही, तर त्या तो पाहुणा परत घरी येईल का हो? नाही येणार ना. तसंच आहे, कुठलाही पाव पाहुणा असू दे किंवा घरातला व्यक्तीसुद्धा असू दे, तुमचा तुमचा भाऊ असू दे, बहीण असू दे, काका असू दे, मामा असू दे, त्याला सुद्धा तुम्ही चहा साधं चहापाणी नाही विचारला तर तो परत येईल का? नाही येणार. त्या तसंच आहे, तुम्हाला ही गोष्ट केल्याशिवाय त्याचे फळ मिळणार नाही. करून बघा. आणि छोटीशी गोष्ट आहे, खूप साधी सिंपल आहे, इतकी प्रभावी आहे की तुम्हाला त्याचे रिझल्ट्स अगदी दहा ते पंधरा दिवसात लगेच दिसतील. शक्यतो कुठलीही गोष्ट एकवीस दिवस कंटिन्यू करावी, एकवीस वेळा कंटिन्यू करावी, एकवीस दिवस किंवा एकवीस वेळा, तरच त्या गोष्टीचे फलित रूपात तुम्हाला व्यवस्थित त्याचे उत्तर मिळत असते. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.